कापसाचा व्यवसाय करणाऱ्या शहरातील व्यापाऱ्याकडून गुजरातच्या एका उद्योजकानं छप्पन्न लाख एक्क्याऐंशी हजार एकशे तीन रुपयाचा कापूस ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये विकत घेतला. हा कापूस दुसऱ्याला विकून पैसे घेतले. मात्र ज्याच्याकडून खरेदी केला त्यांना पाच वर्ष उलटले तरी पैसे दिले नाही. मालाची मूळ रक्कम आणि त्यावरील व्याज अठ्ठेचाळीस लाख एक हजार पाचशे चौवेचाळीस रुपये असं मिळून एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार सहाशे सत्तेचाळीस रुपयाची फसवणूक केली. या प्रकरणी एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती वरिष्ठ निरीक्षक गौतम पातारे यांनी दिली आहे.
अहमदाबाद येथील ऋषी रुद्रा ट्रेडिंगचे भरतकुमार पुरुषोत्तमदास पटेल असं फसवणूक केलेल्या आरोपीचं नाव आहे. फिर्यादी संजय त्रिलोकचंद अग्रवाल यांनी बेचाळीस एम I D C Chikalthana यांची ऋषी फायबर्स नावाची कापसाचा व्यापार करणारी कंपनी आहे. या कंपनीने अठरा जुलै रोजी म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस दरम्यान चार वेळा छप्पन्न लाख एक्क्याऐंशी हजार एकशे तीन रुपयाचा माल आरोपी पटेलच्या कंपनीला दिला. ठरलेल्या व्यवहारानुसार मालाचे पैसे पंधरा दिवसाच्या आत न दिल्यास पंधरा टक्के व्याजाने पैसे द्यावे लागणार होते. आरोपीकडे मालाचे पैसे मागितले असता त्याने टाळाटाळ सुरू केली. तेव्हा त्याच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली. तेव्हा आरोपी पटेल याने चारपैकी एकाच वेळी माल मिळाल्याचं सांगितलं. मात्र त्यास माल दिलेल्याचे सर्व पुरावे सादर केले, तरीही त्याने पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे आरोपीचे पैसे बुडवण्याचा उद्देश असल्याचं स्पष्ट झालं. आरोपीला दिलेल्या मालाविषयी अधिक माहिती घेतली असता त्याने तो माल इतर व्यापाऱ्यांना अधिकच्या पैशाने विकला असल्याचंही उघडकीस आलं. एवढेच नव्हे तर त्याने दिलेल्या मालावरील जी एस टीचा परतावाही आरोपी त्याच्या कंपनीने घेतल्याचे उघडकीस आले. त्यामुळे अखेर आरोपीच्या विरोधात M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. अधिक तपास वरिष्ठ निरीक्षक गौतम पातारे सध्या करतायत.